घरगुती वादाची तक्रार नोंदवण्यासाठी आलेल्या एका दारुड्याने चक्क विठ्ठलवाडी पोलीस स्टेशनमध्ये महिला पोलिसावर ब्लेड हल्ला केल्याची खळबळजनक घटना उल्हासनगरात घडली आहे. सकाळच्या सुमारास नशेत असलेला बाबासाहेब सोनवणे हा घरगुती वादाची तक्रार देण्यासाठी विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात आला. तो धिंगाणा घालत होता. महिला पोलीस कर्मचारी शीतल भांबळे त्याला शांत करण्याचा प्रयत्न करत असतानाच अचानक सोनवणे यांनी खिशातून ब्लेड काढले आणि महिला पोलीस कर्मचारी शीतल भांबळे यांच्या दिशेने सपासप वार करायला सुरुवात केली. या अनपेक्षित हल्ल्यात महिला पोलीस कर्मचारी गंभीर जखमी झाले आहेत. त्यांच्या डोक्यावर, मानेवर आणि गालावर गंभीर जखमा झाल्या आहेत. या घटनेनंतर तातडीने उपस्थित पोलिसांनी दारुड्या आरोपी बाबासाहेब सोनावणे याला ताब्यात घेण्यात आले असून त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जखमी महिला पोलीस शीतल भांबळे यांना तातडीने शासकीय मध्यवर्ती रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले असून त्यांची प्रकृती स्थिर असल्याचे डॉक्टरांनी सांगितले. या घटनेनंतर पोलीस ठाण्यातील महिला कर्मचाऱ्यांच्या सुरक्षतेबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झालं असून पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल पडवळ यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात येत आहे.